हां.
Good afternoon. My name is S. Sagar.
व्यवस्थित नाव सांगायचं. चला पुढे. इकडचा हात. हा. ध ध ध ध ध ध ध ध. थांबा रे. म्हण धनुष्य. म्हण ध ध ध. चला पुढे चल ईश्वरी. घाबरलो ना मी, इतकं जोरात बोलतो.
Hi, good afternoon.
My name is.
My name is Ishwari.
हा. चला ऋषिकेश, चल ऋषिकेश, चल ऋषिकेश, चला बाळा पटकन लवकर ये. म्हण. हा.
ऋषी भाऊसाहेब मोरे.
चल घे खडू. आता बघा रे, ऋषी दादा कसा गोल करतो. पटकन गोल करेल पा ऋषी दादा. हा बघ, हा असा बघायचा आणि गोल करायचा. हा, कर बरं गोल. अरे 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 अरे, नीट बघ, नीट बघ, नीट बघ, नीट बघ, नीट बघ, नीट शोध. हा, असाच बघायचा, असाच दिसला पाहिजे. कसा? असा असाच दिसला पाहिजे धनुष्याचा. शोध बरं. टाळा वाजवा ऋषीसाठी. वा वा वा, मोठे टाळा वाजवा. नाही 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 नाही, टाळा वाजवा. तुम्ही टाळा वाजवला का त्याला सापडेल पटकन. हा, शाबास. अरे वा, छान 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 छान. आता ॲक्शन करायची. हा, आहा आहा, शाबास. एकदा परत ऋषीसाठी टाळा वाजवा. अरे वा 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 वा.
Good afternoon. My name is Joel Saganawar.
घे ना ऋषी. हा, इकडे बघ. छान, अरे वा. ॲक्शन. हा हा, म्हण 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 आता, म्हण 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 म्हण.
ध. हां हां, चला पुढे. चला मुचकुले बाबा, मुचकुले, चला रहा उभे. नाव सांगा.
Hi, my name is Sarthak Sanjay Machule.
Okay Machkule Saheb, okay. तू खुर्चीवर नाही चढणार आहे, तू खालूनच सापडवणार आहे. मचकुले बाबा शोधा शोधा, मुचकुले बाबा शोधा शोधा. टाळ्या वाजवा रे, म्हणजे याला सापड. वा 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 वा, छान छान छान. ओके, टाळ्या वाजवा. इकडं हात. हा, ध ध, हा, ध ध ध ध. चला पुढे. इगे पाटील, इगे पाटील, चला पटकन. ओके, घ्या खडो. ओके, छान. इकडचा हात, इकडचा हात. हां, छान. ओके, चला पुढे. कोण कोण कोण? चला चंचल ताई, चला चंचल ताई, चंचल. ओके, सांगा नाव.
Hi.
Good afternoon.
Good afternoon. My name is Chanchal Amruti.
Okay, शाबास, हुशार आहे बरं का चंचल. इकडचा हात. हां हां, शाबास. चला कोण राहिलं आता? तू चल. तुझं काय नाव आहे का? स्वामिनी.
Hi.
हां,
Good morning.
Good afternoon.
Good afternoon. My name is Swamini Raul.
हां, ओके, टाळ्या वाजवा स्वामिनीसाठी. हां, चला पुढे. हा चल बाई, बाहुली चल. तू थांब ग. बाहुली आता पहिल्यांदा बाहुली.
Bauli.
ही काय बाहुलीच आहे आपली, डॉल डॉल. सांग बाई नाव. काय नाव आहे तुझं? वा, my name is.
My name is Utkarsha Ramesh Bhange.
Okay, धरा उत्कर्ष दिदी घ्या.
अरे वा, टाळ्या एकच मिनिटात. ओके, आता ॲक्शन करायची. हा, हो, ओके. चला पुढे. तू राहिला ना, चल. हो, राहू दे.
Good morning.
Good afternoon.
Good afternoon. Hi, Kartik Ramakrishna Sonawane. The the the.
शब्बा. चला पुढे. या, फक्त अक्षता राहिले का आता? चला अक्षता.
My hi, my name
My name is.
My name is Akshara Vikas.
Light गेली का काय तुझी आज? तुला आठवा ना का ग? शोध आता. बापरे, तुला लय चोपा सापडला ग. ओके, चला ॲक्शन.
The.
हां.
The the.
Okay, टाळा वाजवा. 1 2 3, 1 2 3, 1 2 3. छान छान छान. ओके.